आज इयत्ता चौथीचे विद्यार्थी इंग्लिशची एक ॲक्टिव्हिटी खेळाच्या माध्यमातून पूर्ण करत आहेत आणि ही ॲक्टिव्हिटी आहे अपोजिट वर्ड्स. मी जो वर्ड सांगणार आहे त्याच्या अपोजिट वर्ड्स तुम्ही ओळखायचा आहे आणि त्याच्यावर जंप मारायचे आहे. ॲक्टिव्हिटी कशी खेळायची लक्षात आलं? चला आपण आता ॲक्टिव्हिटीला सुरुवात करूयात. पहा, मी इथं अपोजिट वर्ड्स लिहिलेले आहेत आणि त्याच्या अपोजिट वर्ड सांगितला की तुम्ही त्याचा जो अपोजिट वर्ड आहे त्याच्यावरती तुम्ही जंप मारायचे आहे. Are you ready?
Yes.
Top,
Bottom.
close,
Open.
bad,
Good.
fast,
Slow.
cruel,
Kind.
stupid,
Clever.
left,
Right.
true,
False.
fail,
Pass.
full,
Half.
own,
Lost.
cry.
Last.
Very good. पाय या छोट्याशा खेळामधून तुम्हाला अपोजिट वर्ड्स कसे ओळखायचे हे लक्षात आलं. याच पद्धतीने आपण छोटे छोटे खेळाच्या माध्यमातून आपल्याला अपोजिट वर्ड्स, सिमिलर वर्ड्स पाठांतर करण्यासाठी सुद्धा सोपं जातं आणि आपण घरच्या घरी सुद्धा मित्रमैत्रिणींना गोळा करून अशा ॲक्टिव्हिटी पूर्ण करू शकतो. सगळ्यांनी खूप छान ॲक्टिव्हिटी पूर्ण केलेली आहे.